आणि अनेक रस्ते मी तुम्हाला सांगतो, मोरडेवाडीचा आज रोड आहे, किती दिवसापासून मोरडेवाडीवाले त्या खड्ड्यातून जातात, काम का बंद आहे माहिती आहे? संबंधित ती लोक म्हणतात ना, मी लय लक्ष देतो, मी लय पाहतो. त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये घेतले मोरडेवाडीच्या रस्त्याचे. ठेकेदारापुढं प्रश्न असतो, अरे पहिले आणि पहिले पैसे दिल्याशिवाय हा पण म्हणती नाही. मग ते हा कसे, मग ते कामाचं त्या बिचारा. आणि ती मुलं पण घेतात, इंजिनियर वगैरे एखादा मुलगा पहिले वीस लाख रुपये त्यांना देतो, मग ते काम एक्स वाय झेड कार्यकर्त्याच्या नावावर येतं. कार्यकर्ता काय ठेकेदार नसतो, तो परत एखाद्या इंजिनियरला विकतो दहा वीस लाखाला. मग मला म्हणायचं एक कोटीच्या कामात खरे पैसे शिल्लक किती राहतात विकास कामासाठी? आणि आजही ती अशी अनेक कामं अपूर्ण आहेत. मी तुम्हाला मागाशी सांगितलं, नाट्यगृहाचा ठेकेदार पळून गेला आहे काम सोडून. आता मी बोलल्यानंतर आज उद्या त्याला धरून आणतील आणि हे हे करतील. पण जर एवढले पैसे वाटायला लागत असेल तर खरंच सांगा, ही नगरपंचायत करून चूक झाली. मला तरी वाटतं बा चूक झाली, मी मान्य करतो. कारण याचा पहिली कागदावर जर सही होती नगरपंचायत करण्याची तर ती माझी होती. आणि मी वारंवार सुद्धा म्हणतोय का बाबा ही नगरपंचायत करून मी कुठंतरी या ठेकेदारांना किंवा गाव पुढाऱ्यांना किंवा या अधिकाऱ्यांना पुरण करून दिले असं मला स्वतःला वाटायला लागलं.